मी विजय पवार डोकमोडा. प्रथमतः माझ्या सर्व शेतकरी बांधवांना किसान दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द चालू करतो मी. प्रथम माणदेश फाउंडेशन हे असे एक व्यासपीठ आहे की इथं शेतकऱ्याचा सन्मान केला जातो. असंही जगाच्या पाठीवर कुठंही तुम्हाला व्यासपीठ मिळणार नाही की तिथं शेतकऱ्यांना बोलवून तुमचं मनोगत व्यक्त करण्याचं किंवा आपलं मनात जे काय आहे ते बोलण्याचं कुठेही व्यासपीठ असं मिळणार नाही. फक्त माणदेश फाउंडेशननं असं व्यासपीठ तयार करून घेतलेलं आहे. त्याबद्दल मी माणदेश फाउंडेशन आणि शेती आणि माती परीक्षण केंद्राचे आभार मानतो आणि मला इथं बोलवून दोन शब्द बोलण्याची जी संधी दिली त्याबद्दलही मी त्यांचे आभार मानतो. प्रथम इथं माणदेशात कुसळाचा माणदेश असं एक नाव आणि कलंक पडलेला होता. करण सर, तुम्हाला सांगतो, काही थोड्या दिवसात तुम्हाला इथं लाल सोन्याचा माणदेश असं नाव इथं पडलेलं दिसेल. आणि तसेच इथं तुम्ही जी संकल्पना राबवलेली आहे माती परीक्षण करण्याचं आणि हे करण्याचं, तुमच्या संकल्पनेला सर्व तुमच्या जी माती परीक्षण केंद्राची जी टीम आहे, सॉइल सखी आहेत, तशीच तुम्हाला त्यांची साथ आहे. प्रत्येकाच्या समजा बांधावर जाऊन माती घेणे, त्याच्या टेस्ट कशा घ्यायच्या आणि त्या टेस्ट घेऊन तुमच्या मातीत काय कमी आहे काय नाही ही सगळी समजून सांगून शेतकऱ्यांना ते उत्स्फूर्त करतात की बाबा तुम्ही हे वापरा, म्हणजे कुठलं खत कमी आहे काय आहे. प्रत्येक वेळेस येऊन त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे आणि शेतकऱ्याला उत्स्फूर्त करणे की बाबा तुम्ही डाळिंब लावा आणि त्यातून तुम्हाला भरपूर उत्पन्न, तर त्या पटीतच आम्हाला सुद्धा भरपूर त्याच्यातून उत्पन्न भेटलेलं आहे. आता कसं मला पण जास्त म्हणजे एवढं मला बोलण्याची नाही, मी एवढं दोन शब्द बोलतो आणि बास करतो.
यानंतर सीताराम माळी आपलं मनोगत व्यक्त करतील. प्रगतशील शेतकरी सीताराम माळी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतील.
नमस्कार. कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माननीय चेतना भाभी शिंदा, तसेच NRCचे संचालक श्री राजू मराठे तथा मंचावर उपस्थित असणारे सर्वच मान्यवर, त्याचप्रमाणे मंचासमोर उभे असलेले माझे बंधू आणि भगिनींनो, आज रोजी आपणास सांगण्याच्या संदर्भात मला अतिशय आनंद होतोय की मी जसा पाहतोय, मी जन्मल्यापासून पाहतो, ज्यावेळेस मला कळायला लागलं तेव्हा पाहतोय की माणदेश हा दुष्काळी भाग होता, परंतु सन 2020 पासून दुष्काळी भाग हा कलंक मिटवण्याचा जे चंग बांधला होता, असे आमचे सर्वांचे आदरणीय करण भैया शिंदा यांनी माझा माणदेशातला शेतकरी सुखी समृद्धी कसा होईल या दृष्टिकोनातून सारासार विचार करून या ठिकाणी माणदेशी फाउंडेशनतर्फे माणदेशी माती परीक्षण, पाणी परीक्षण, त्याचप्रमाणे देठ परीक्षण. यापूर्वी हे जे परीक्षण होतं हे बरेच शेतकऱ्यांना माहीत होतं, पण त्याची सोयी सुविधा वेळेस उपलब्ध होत नव्हती आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट येत होती. पण करण भैयांनी या सगळ्या सोयी सुविधा आणि अत्यंत अल्प दरात उपलब्ध केलेले आहेत. आपल्या सर्व शेतकऱ्यांनी माती परीक्षण, पाणी परीक्षण केलेलं आहे. त्याचा दरही हे एकदम अत्यंत अल्प आहे. 600 रुपयेमध्ये माती परीक्षण हे शासनही करत नाही आणि ते केवळ करण सिन्हाही करत आहेत. त्याचप्रमाणे आजचा हा जो उपक्रम आहे, शेतकऱ्यांकरता, शेतांना माहिती होण्याकरता एक साधारण कृषी प्रदर्शन, म्हणजे मिनी प्रदर्शन, आपण यापूर्वी बारामती मिनी प्रदर्शन बघितलेलं आहे, मुळशीचं पाहिलेलं आहे, पण आजपर्यंत तुम्ही म्हसवडमध्ये कोणी केलेलं नाही. हे फक्त करण भैयाच करू शकतात. म्हणून मित्र हो, मी सर्वांना विनंती करतो, एकदा, फक्त एकदा करण भैयाचा उत्साह वाढवण्यासाठी जोरदार टाळ्यांनी त्यांचा आभार मानूया. करण भैया, आपण खरेच शेतकऱ्याचे कैवारी आहेत, यामध्ये माझंच नाही तर माझ्या शेतकरी सुद्धा दुमत असण्याचं काहीच कारण नाही. करण भैया आप आगे बढ़ो, करण भैया आप आगे बढ़ो, ये माणदेशी शेतकरी आपके साथ है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.